सिंचन भवन पुणे येथे टेंभू उपसा सिंचन योजनांच्या अनुषंगाने माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी महाराष्ट्र krishna खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले व व टेंभू उपसा सिंचन योजनेचे अधिकारी यांच्यासमवेत आढावा बैठक घेतली. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी टेंभू विस्तारित उपसा सिंचन योजनेचा आढावा घेऊन माण, खटाव, सांगोला तालुक्यातील लाभक्षेत्राला लवकरात लवकर लाभ मिळावा यासाठी रखडलेली कामे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसेच krishna नदीचे पुराचे पाणी तात्काळ उचलण्यात येऊन सांगोला तालुक्यातील माण नदीला पाणी सोडावे, त्याचबरोबर शून्य ते पाच किलोमीटरपर्यंत सांगोला कालव्यात पाणी सोडण्याच्या सूचना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केल्या. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही इतर लोक दबावाचे राजकारण करतील, त्या त्याला बळी पडून मनमानी पद्धतीने पाणी सोडू नये, तसेच पाणी बंद करू नये. शेतकऱ्यांचा विचार करून पाणी वाटपाचे वार्षिक नियोजन करावे, अशी देखील सूचना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली. या बैठकीस ज्येष्ठ नेते प्रभाकर देशमुख, सांगोला तालुक्याचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख, अनिल देसाई, अभयसिंह जगताप, रणजितसिंह देशमुख, अर्जुनसिंह मोहिते पाटील, श्री झपके, अनिकेत देशमुख, सुरेंद्र गुदगे, कविताताई म्हेत्रे, मनोज पोळ, सुभाष नरळे, मुख्य अभियंता गुणाले, कार्यकारी अभियंता राजन रेडियार, श्री रासनकर, हरगुडे व लाभ क्षेत्रातील प्रमुख नेते मंडळी, नागरिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.